Good morning. Sarthak, आज आपण प्रयोग करणार आहे. कितवा प्रयोग आहे?
16वा.
16वा. आपण प्रयोगाचं नाव काय आहे? कोण सांगतं प्रयोगाचं नाव?
हवेचा दाब.
हवेचा दाब. बरं हुजेर, काय काय साहित्य घेतलं आपण सांग.
2 बिसलेरीची बॉटल, आणि पेनची कांडी, आणि
हां, हां, कलर, हां, एमसील,
कलर, पेन्सिल आणि मग.
बरं, असतो हे आपल्याला पाहायचंय. काय असतो हवेला? दाब असतो. आता हा प्रयोग करताना काही विद्यार्थी मला लागणार आहेत बरं का, त्यांची मदत मला घ्यावी लागणार आहे. तर सगळ्यात पहिले येणार आहे सार्थक. ये बेटा समोर. आता मग्यातल्या पाण्यामध्ये ना तू कलर टाक थोडासा. आपल्याला नीळ भेटली नाही ना, आपण काय करू, कलरचा उपयोग करू थोडासा. पडतंय का पाणी?
नाही.
आता काय केलं बेटा, यामध्ये निळा कलर टाकला ना? हां, बघू दे. छान. आता एमसीलनं काय केलेलं तुम्ही? एमसील लावून काय केलं?
चिटकिले.
काय? हा, कशाला?
बॉटलीला.
बॉटलला काय चिटकवलं? आणि काय टाकलं त्यात?
कांडी.
कांडी टाकली, हो की नाही? मग सार्थक आता काय करतो, अलीकडची बॉटल आहे ना, त्याचं झाकण उघड, हळू उघड, हळू. हा उघड. टाक आता ते निळं पाणी त्यात, हळू. खाली सांड नको बेटा. अवनी बेटा, या बॉटलचं झाकण काढलं आपण, पाणी गेलं का? नाही गेलं. गेलं का पाणी बेटा? आता या बॉटलचं झाकण काढा अवनी. बघा काय झालं, पाणी जात आहे, हो की नाही? पाणी जात आहे याचा अर्थ काय की या बॉटलमध्ये इतकं पाणी आहे आणि वरून काय झालं, हवेचा इथपर्यंत दाब आला आणि दाब आल्यामुळे काय झालं, इकडे पाणी. या बॉटलचं झाकण उघड, बघा पाणी जायला सुरुवात झाली.
हो.
हो की नाही? जाते की नाही पाणी? म्हणजे हवेला काय असतो? दाब असतो. आजचा प्रयोग कळाला?
हो.
कुणा कुणाला समजला? अरे वा, शाबाश. थांबा, बोलू नका. जाते का बाई पाणी? सुमया, दिसतं का? हा, काढ या. अरे अरे ऋषिकेश, हळू हळू हळू. हा, गळते का रे पाणी? येते का? हा, लाव झाकण परत. Very good. थांबलं का पाणी ऋषी?
बाटली पकडन.
गेलं का पाणी? सुरू झालं चैतन्य? हा, बंद कर आता. Very good.